अठरा डिसेंबर रविवार. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. वर्षा ऋतू समायोगे सर्वा नद्यो रजस्वलाः मुक्त्वा सरस्वती गंगा Narmada यमुना नदीम. आज सकाळी तिलकवाड्याच्या मैयानी सांगितले, चहा ठेवलाय, घेऊन जा. त्याप्रमाणे तिथे चहा घेतला आणि तेथून निघालो. तिलकवाडा गावात आलो, जेथे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती Swami महाराजांनी चातुर्मास केला. तेथे दर्शन केले. नंतर सप्त मातृका मंदिरात गेलो, तेथे दर्शन घेतले. या सप्त मातृकांचे वैशिष्ट्य असे की रामायण काळात श्रीरामाने अहल्येला मुक्त केल्यानंतर सप्त मातृकांना आवाहन केले आणि सांगितले की हे देवींनो, तुम्ही अहल्येला गौतम ऋषींकडे घेऊन जा. त्यावेळी गौतम ऋषी Narmada तटावर, आज ज्याला तिलकवाडा म्हणतात, तिथे तपस Sadhana करत होते. ज्यावेळी सप्तमातृका अहल्या मातेला घेऊन तेथे आल्या आणि गौतम ऋषींच्या सुपूर्त मातेला केले, तेव्हा गौतम ऋषींनी मातृकांना विनंती केली की तुम्ही तुमच्या वाहन आणि आयुधासहित येथेच राहावे आणि आजही त्या मातृका तेथे जागृत अवस्थेत आहेत असे मानले जाते. त्या मूर्ती कुणी तयार केल्या नसून त्या वाहन आणि आयुधासहित असलेल्या सुंदर मूर्ती किनाऱ्यावरच मिळालेल्या आहेत. रामायण काळापासून त्या तेथे आहेत असेच मानले जाते. दुसरी आख्यायिका अशी आहे की तिथे तिलक राजा म्हणून राजाने शिवार्चना केली आणि शिवलिंग प्रकट झाले. आजही तिलकेश्वर मंदिर म्हणून ते प्रसिद्ध आहे आणि आज ते छोटंसं गाव तिलकवाडा म्हणून प्रसिद्ध आहे. अलीकडील काळात परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू वासुदेवानंद सरस्वती स्वामींमुळे ते प्रसिद्धीस आले. आता तेथे जी I D सीमुळे इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप झालेला आहे. असे तिलकवाडा गाव. साधारण पावणे आठच्या सुमारास आम्ही तिथून निघालो आणि कच्च्या रस्त्याने गरुडेश्वरकडे प्रवास सुरू झाला. सगळा डोंगराच्या मधून मातीतून काढलेल्या रस्त्यावरून चढ उतार करत मातीमय रस्ता चालून पुढे आलो आणि मणी नदी ओलांडून पुढे मणी नागेश्वर या ठिकाणी आलो. स्कंद पुराणाप्रमाणे कश्यप ऋषींच्या दोन पत्न्या, एक कदू आणि दुसरी विनता. एकदा दोघींच्यात वाद उत्पन्न झाला आणि तो सुद्धा अतिशय क्षुल्लक गोष्टीवरून. उच्चैश्रवा हा अश्व काळा आहे की पांढरा हा विषय. विनताचे म्हणणे की तो अश्व श्वेत आहे आणि ते बरोबरही होते. परंतु कदूने आपल्या काळ्या सर्पपुत्राला उच्चैश्रवाला मिठी मारायला सांगितली की ज्या योगे तो घोडा काळा दिसेल.
पहिल्यांदी कदूने मणिनाग नावाच्या आपल्या सर्प मुलाला सांगितले की तू उच्चैश्रवाला मिठी मार, पण तो धर्म मानणारा होता, त्याने आपल्या आईची आज्ञा मानली नाही, म्हणून आईने त्याचा त्याग केला. त्याला अतिशय वाईट वाटले. तो रडत रडत Narmada तटावर आला. येताना त्याच्या अश्रूंची जी नदी तयार झाली ती मणी नदी. Narmada तटावर येऊन त्याने शिवार्चन केले. इकडे कदूने विनताला खोटे ठरवले होते की उच्चैश्रवा हा काळा घोडा आहे, त्यामुळे विनता कदूचे दास्यत्व करत होती. विनताचा मुलगा म्हणजे वैनतेय म्हणजेच गरुड, त्याने पाहिले आपली आई दास्यत्व करते आहे. त्याने कदूला विचारले की आईची दास्यत्वातून मुक्तता कशी होईल? तेव्हा कदू त्याला म्हणाली, तू स्वर्गातून अमृत घेऊन ये, म्हणजे मग आई दास्यत्वातून मुक्त होईल. वैनतेय इंद्राला हरवून स्वर्गातून अमृत घेऊन आला आणि कदूला दिले आणि आपल्या मातेला दास्यत्वातून मुक्त केले. कदूने आपल्या सर्पपुत्रांना देण्यासाठी अमृताचा कलश ठेवला होता. त्याच वेळी इंद्र ब्राह्मणाच्या रूपात आला आणि कदू आणि तिच्या सर्पपुत्रांना त्यांनी सांगितले की Narmada नदीत स्नान करून पवित्र होऊन मग अमृत पान करा. ते सगळे आंघोळीला गेल्यावर इंद्र अमृत कलश घेऊन स्वर्गात निघून गेला. कुश नावाच्या गवतावर अमृत कलश ठेवलेला होता. सर्पांना वाटले अमृताचे काही थेंब तरी तेथे पडले असतील, म्हणून त्यांनी ते गवत चाटले. तेव्हा त्यांची जीभ कापली गेली आणि त्याचे दोन भाग झाले. ह्या सगळ्यामुळे कदूला आपल्या कृतीचा पश्चाताप झाला आणि तिने मणिनागाचा स्वीकार केला. तोपर्यंत मणिनागाने शंकराला प्रसन्न करून घेतले होते आणि शंकराची स्थापना तेथे झाली. आणि मणिनाग आजही ह्या ठिकाणी राहत आहे आणि हे Teerth मणिनागेश्वर म्हणून प्रसिद्ध आहे. तिलकवाड्यापासून अवघ्या दोन किलोमीटरवर आहे. आम्ही दर्शन करेपर्यंत बाबाजींनी आम्हाला बालभोग आणि चहा दिला. आज बालभोगासाठी नवीनच पदार्थ खाल्ला. वाटेत अनेक ठिकाणी बघितला होता. Nareshwar ला कुतूहलाने त्या रेकडीवर जाऊन काय आहे म्हणून विचारलेही होते. तो पदार्थ म्हणजे उडदाच्या पिठाची उकड. आपण तांदळाच्या पिठाची करतो ना, अगदी तसंच इकडे लोक उडदाच्या पिठाची करतात. खाण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे, करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. खाली चुलीवर स्टोववर पाणी उकळत ठेवलेलं असतं, त्यात उडदाचं लोट म्हणजे पीठ, तिखट मीठ हळद घालून आणि पाणी घालून ठेवतात आणि त्या खालच्या वाफेवर आतली उकड तयार होते. खाली उष्णता चालूच असते. गिऱ्हाईक येईल तसं वाटीत लोट देतात, वर कच्चे तेल वाढतात आणि आपल्या उकडीसारखीच ती लागते. थोडीशी चव वेगळी इतकंच.
अशी उकड मणिनागेश्वरला घेतली आणि गरुडेश्वरसाठी प्रवास सुरू झाला. पुन्हा एकदा थोडा वेळ शेतातून, मग पुन्हा पक्क्या रस्त्याने केळ्यांच्या बागा पाहत वासणा, रेंगण, सांजरोली, अगस्त्येश्वर अशी गावं पार करत बारा वाजता गरुडेश्वरला पोहोचलो. गरुडेश्वर म्हणजे माझं जणू काही घरच, त्यामुळे मी खुश होते. पटपट ऑफिसमध्ये गेले, गोडबोले काकांकडून व्ही आय पीमध्ये खोली घेतली, भोजनशाळेचे पास घेतले. आमच्या मागून फडणीस काका आले. तोपर्यंत ऑफिस बंद झाले. त्यांना म्हटले तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि गोडबोल्यांना सांगून जेवायला आमच्याबरोबर त्यांना भोजनशाळेत घेऊन गेले. जेवणाच्या आधीची आरती मिळाली, ती घेतली, जेवलो आणि मग खोलीवर आलो. फ्रेश झालो, कपडे धुतले, छान उन्हात वाळत टाकले आणि चार वाजता मी बाहेर पडले. मैयावर जाऊन आले, समाधी मंदिरात दर्शन घेतलं, वर येऊन दत्ताचं दर्शन घेतलं, प्रल्हादकडे गेले. तो म्हणाला, आई काय करू? त्याला म्हटले खूप दिवसात कॉफी घेतली नाहीये. त्याने सुंदर कॉफी केली. मला म्हणाला अजून हवी का? खायला काही देऊ का? एक पैसाही त्यांनी माझ्याकडून घेतला नाही. वर मला म्हणाला हव्या तितक्या वेळेला चहा कॉफी आणि काही खायला हवं असेल तर घे, पैशाचं विचारायचं नाही. काय म्हणायचं अशा माणसांना. भोजनशाळेत कविता भेटली, गोडबोले वहिनी भेटल्या, मला मंदिरातला प्रसाद दिला. संध्याकाळी घरीच या जेवायला असं दोघींनी आवर्जून सांगितलंय. माणसांचं प्रेम, आपुलकी अगदी प्रकर्षाने जाणवली. गरुडेश्वरचं नाविन्य असं की श्री Swami समर्थांचा मठ नव्याने स्थापन झालाय आणि मठ स्थापन करणारी एक मराठी महिला आहे, आरती परदेशी. या महिलेला परिक्रमेत असताना दृष्टांत झाला की इथेच थांब, पुढे जाऊ नकोस आणि परिक्रमावासियांसाठी इथे मठाची स्थापना कर. त्यामुळे तिने मठ स्थापन केलाय. आधुनिक सुसज्ज सेवांनी परिपूर्ण असा मठ आहे आणि खास महिलांसाठी आहे. यावं, राहावं, Sadhana करावी असा तिचा उद्देश आहे. त्यात तिने आम्हा महाराष्ट्रीय लोकांसाठी खास सेवा करण्यासाठी त्यांची सोय व्हावी म्हणून हा बांधलेला आहे असेही सांगितले. दर्शन घेतले, तिला भेटलो. तेव्हा म्हणाली संध्याकाळचा प्रसाद आता इथेच घ्या. त्यामुळे वीस पंचवीस महाराष्ट्रीयन परिक्रमावासी काल संध्याकाळी आम्ही तेथे जमलो होतो. पिठलं भात, मिरचीचा ठेचा आणि श्रीखंड असा खास महाराष्ट्रीय बेत होता. भातावर भरपूर तूप वाढत होते. तिचे सगळे कुटुंबीय तिची मदत करत होते. नवी कोरी ताटवाटी, भांडे सगळं छान. आग्रह कर करून प्रेमाने वाढत होते. वर आम्हाला ताटे सुद्धा उचलू दिली नाहीत. इतका सेवाभाव.
कुठून येतं हे सगळं या माणसांकडे असा प्रश्न पडतो. जेवणे झाल्यावर सगळ्यांचे एकत्रीकरण, अनुभवकथन, गप्पा असा कार्यक्रम झाला. देवा आणि पाटील होतेच, त्यामुळे डॉक्युमेंटरीसाठी त्या सगळ्यांचे त्यांनी शूटिंग केले. मलाही सगळ्यांनी बोलण्याचा आग्रह केला, त्यामुळे सर्वात शेवटी माझं अनुभव कथन झालं आणि आम्ही तेथून निरोप घेऊन रूमवर परत आलो. असं फार सुंदर नोटवर गरुडेश्वरचा सहवास संपला आणि मनात मैयाच्या महतीच्या कथा घेऊन पुढचा प्रवास सुरू झाला. यत्किंचित क्रियते जाप्यम यस्य दानं प्रदीयते Narmada जलमाश्रित्य तत्सर्वम अक्षयं भवेत्. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.